सावधान. एक साथ विश्राम, एक साथ सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ ध्वज गीत शुरू.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा सती सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, जान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए.
तब हुए प्रणव पूर्ण हमारा,
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
आओ प्यारे वीरो आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा,
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ हाथ नीचे. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो. भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे.
माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे.
या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता
त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता
माझ्या अंगी यावी म्हणून
माझ्या अंगी यावी म्हणून
मी सदैव प्रयत्न करीन.
मी सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या पालकांचा,
मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा
गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा
आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव
माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची
यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
मी प्रतिज्ञा करीत आहे.
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी ह्यातच माझे सौख्य सामावले आहे.
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.
एक साथ हात नीचे. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा भारत माता की भारत माता की हम सब हम सब
विजय असो. विजय असो. जय. जय. एक है. एक है.